नमस्कार मित्रांनो, मी Amruta nikam आणि मी माझ्या माहेरी गेल्या. माहेरी गेल्यानंतर माझं एक काम असतं, ओढ्याला कपडे धुवायला जाणं. तर आज बहुतेक मोटर चालू आहे, कारण दिवसभर लाईट असल्यामुळं व सग वरच्या सगळ्या मोटरा चालू असल्यामुळं पाणी जास्त नाही, त्यामुळं हाताने घ्यायला लागलो आहे. पण हे पाणी कुठून? डोंगराकडून आले. कसं आले, काय झालं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हा आहे माझ्या गावचा ओढा, जो की पावसाळ्यात पूर्ण भरलेला असतो. दगड सुद्धा दिसत नाही. आणि आज जरा लाईट पण आहे दिवसभर, त्यामुळं वर मोटरा चालू असतील, त्यामुळं पाणी जास्त नाही. तर हे पाणी कुठनं आलंय? तर डोंगर आहेत वर, भरपूर असे डोंगर आहेत. माझ्या गावाच्या तिन्ही बाजूला डोंगर आहेत आणि मध्येच माझं गाव आहे. सगळी म्हणतात की ही डोंगराळ आहे, डोंगराळ आहे, मग ह्यांच्या इकडे काय हेच असेल, नुसतं माळरान असेल. एकाच बाजूला की दुसऱ्या गावाला आपण जाऊ शकतो. असं तिन्ही डोंगराच्या मध्यभागी वसलेलं माझं गाव. सगळे असे म्हणतात की माळरान आहे, त्यांच्या इकडे काय नुसते डोंगरच आहेत, काय आहे. तर खरं निसर्गाच्या सानिध्यात राहणं काय आहे ते आमच्या गावातल्या लोकांना मला विचारा. खरा निसर्ग काय असतो हे फक्त आम्हालाच माहिती कदाचित. आणि इथं कसं आपल्या गावा म्हणजे शहरात कसं असतं, खायचं, घरात बसायचं, कामाला जायचं, पूर्ण पॅक बंद. असं नाही, तर इथं पूर्ण मोकळं वातावरण. डोंगराला जनावरं घेऊन डोंगराला फिरायला घेऊन जातात, दिवसभर डोंगराला असतात. डोंगराला सुद्धा आम्ही सुट्टीच्या खूप मज्जा करायचो. तर कदाचित मी आज डोंगराला गेल्यानंतर त्याही मज्जा तुम्हाला नक्कीच सांगेन. हे निसर्गाच्या सानिध्यात राहणं कुणाकुणाला आवडतं? मला तर भरपूर आवडतं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.